मंजिलों की तलाश में सफ़र में निकल आया हूँ, मुश्किलों भरे हालात में घर से निकल आया हूँ. कई जिम्मेदारियाँ हैं हम पर जिन्हें निभाना है, जिद है की ज़िंदगी में कुछ कर गुजर जाना है, कुछ कर गुजर जाना है. विद्यार्थी मित्रांनो, एकदाच जीवन आहे, काहीतरी चांगलं करून जायचं आहे आणि म्हणून तुम्ही दिली होती शिक्षक अभियोग्यता चाचणी टेट परीक्षा दिली, पण आता मनामध्ये धुकधुक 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 होत आहे की अर माझा तर स्कोअर कमी आलेला आहे. पण आता मी काल ज्या वेळेला व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर शेवटी दिला, त्यानंतर इतके फोन आलेत की तो फोन खनानंग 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 नुसता वाजतोय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा असं मी तुम्हाला म्हणणार नाही. हा व्हिडिओ बघून या व्हिडिओला लाईक किंवा कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा असंही म्हणणार नाही, पण तथ्यपूर्ण माहिती तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही माहिती खरी आणि विश्वसनीय वाटली तर गुरुजन हे यूट्यूब चॅनल तुम्ही लक्षात नाव ठेवजा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जी आकडेवारी आपल्यासमोर आहे त्याच्यानुसार असे विद्यार्थी आहेत की ज्यांचा स्कोअर दीडशेपेक्षा जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांची संख्या फक्त सोळाशे त्र्याहत्तर आहे. ठीक आहे, आता ह्यामध्ये सगळे विद्यार्थी आले, सगळे म्हणजे ते कुठले सायन्स बॅकग्राऊंडचे आणि आर्ट्स बॅकग्राऊंडचे. लक्षात घ्या मी तुम्हाला काय सांगतोय, जे विद्यार्थी सायन्स बॅकग्राऊंडचे आहेत ह्यामध्ये अशा विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड जास्त आहे आणि आर्ट्स बॅकग्राऊंडमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या त्यामध्ये कमी आहे. आता आर्ट्समध्ये ज्यामधून विद्यार्थी येत आहेत तर त्यामध्ये दोन विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, एक तर त्या डी एडवाल्यांची किंवा मग ज्यांचं बी ए झालेलं आहे आणि ज्यांनी सेकंड पेपर पास केलेला आहे अशा विद्यार्थ्यांची. ठीक आहे, परंतु मी तुम्हाला पुन्हा सांगतो, कम्पॅरेटिव्हली आर्ट्सवाल्या विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे ज्यांचं डी एड आहे किंवा बी ए आहे अशा विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. त्यामध्ये इंग्लिश डी एड किंवा इंग्लिश बी एड असणाऱ्यांची संख्या तर प्रचंड कमी आहे. ठीक आहे, त्यामुळे जरी तुम्हाला वाटत असेल की दीडशेपेक्षा खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत तरीसुद्धा हे जे बाकीच्या कॅटेगरीमधले मुलं आहेत, बाकीच्या स्कोअरमधले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर कम्पॅरेटिव्हली विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड कमी आहे आणि त्यामुळं ह्या स्कोअरमधले सगळे विद्यार्थी लागण्याच्या शक्यतेमध्ये आहेत. इव्हन मी तुम्हाला सांगतो, एकशे दहा स्कोअर असेल किंवा शंभर स्कोअर असेल, त्यानंतर फिजिकल एज्युकेशन आणि ए टी डीवाल्यांचा जर प्रश्न आपण लक्षात घेतला आणि सोबत ज्यांचं इंग्लिशमध्ये डी एड आहे आणि बी एड आहे अशा विद्यार्थ्यांचा कट ऑफ प्रचंड कमी जाणार आहे. आपण व स्टेप बाय स्टेप ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेण्याचा प्रयत्न करू. बघा आता एकशे चाळीसपेक्षा वर म्हणजे बघा हा जो मी चार्ट तुमच्या समोर आता ठेवलेला आहे ह्या याच्यापूर्वी तुम्ही अनेक वेळा पाहिलेला आहे, अनेक यूट्यूब चॅनल्सवरती किंवा टेलिग्राम चॅनलवरती, व्हॉट्सअपवरती ही माहिती आपल्याला अनेक वेळा आलेली आहे की आता समजा मला माझा जर स्कोअर एकशे पंचवीस असला तर मला काय वाटतं, माझ्यासमोर दीडशेच्या समोर एवढे विद्यार्थी आहेत, एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान साधारणतः तीन हजार मुलं आहेत, एकशे तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान साधारणतः साडेसहा हजार मुलं आहेत, एकशे पंचवीसचे एकशे तीसच्या दरम्यान साधारणतः पाच हजार सातशे एक्केचाळीस मुलं आहेत. आणि त्यामुळं आपल्या मनामध्ये अशी धाकधूक आहे की जर समजा रिक्त जागांची संख्या ही दहा हजारांपेक्षा जर समजा कमी असली, ठीक आहे, म्हणजे शिक्षक भरती ही जर दहा हजारा एवढी जर आली तर मात्र मग तुम्हाला अडचण होऊ शकते असं तुमचं तुम्हाला मनामध्ये वाटत असेल. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आता सध्या जी टेट सुरू होती ती शिक्षक भरती सुरू होती दोन हजार बावीसच्या प्रणालीनुसार, ठीक आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेला जेवढीही जागा रिक्त होत्या तेवढ्या जवळपास जागा भरल्या गेलेल्या आहेत. परंतु तेच विद्यार्थी जे आधी ज्युनियर कॉलेजला लागलेले होते किंवा सेकंड राऊंडमध्ये ज्यावेळेला संस्थांचे इंटरव्ह्यू खूप जास्त झाले त्यावेळेला जिल्हा परिषद शाळेमधले विद्यार्थी कुठं गेलेले आहेत माहिती आहे का? ज्यांचा कट ऑफ जास्त होता ते ज्युनियर कॉलेजला गेलेले आहेत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ दोन हजार बावीसमध्ये खूप जास्त होता किंवा ज्यांना चांगले मार्क्स होते असे विद्यार्थी जे झेडपीला लागलेले होते ते आता कुठं गेलेले आहेत? ज्युनियर कॉलेजेसला गेलेले आहेत किंवा मग त्यांचं सिलेक्शन हे नववी दहावी अकरावी बारावीसाठी झालेलं आहे. त्यामुळं अनेक जागा जिल्हा परिषदेमधल्या रिक्त आहेत, ठीक आहे. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती जागा येण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची शक्यता म्हणजे काय की जिल्हा परिषदेमध्ये साधारणतः दोन हजार सव्वीस आणि दोन हजार एकोणतीस या दोन वर्षांमध्ये सर्वात जास्त शिक्षक रिटायर होण्याची शक्यता आहे. आता बघा, जिल्हा परिषदेचा जर आपण विचार केला तर सर्वात जास्त शाळा कुठल्या आहेत? एक ते पाचच्या आहेत आणि सहावी ते आठवीच्या आहेत, ठीक आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर नववी दहावी आणि अकरावी बारावी यांच्या जागा साधारणतः किती येतील? तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, सर्वाधिक जागा येतील एक ते पाचच्या. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचं डी एड झालेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा पेपर फर्स्ट, पुन्हा एकदा सांगतो, मग ते डी एडवाले असू द्या किंवा बी एडवाले असू द्या, ज्यांचा पेपर फर्स्ट आणि सेकंड क्लिअर आहे आणि त्यांचा स्कोअर कितीही कमी असू द्या, एकशे वीसपर्यंत असू द्या, एकशे पंधरापर्यंत असू द्या, एकशे दहा असू द्या किंवा हां शंभर असू द्या, तरीसुद्धा तुम्हाला लागण्याची शक्यता आहे. का बरं? हे बघा, हे जो स्कोअर तुम्हाला दिसत आहे दीडशे, एकशे चाळीस, एकशे तीस, ह्यामध्ये सायन्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी खूप जास्त आहेत. विशेषतः ते विद्यार्थी सायन्स बॅकग्राऊंडमधले तेच विद्यार्थी की ज्यांना ग्रॅज्युएशनला मॅथमॅटिक्स होतं, ठीक आहे, किंवा फिजिक्स होतं किंवा केमिस्ट्री होतं. मी काल माझा मोबाईल नंबर दिल्याच्या नंतर आताही ज्या विद्यार्थ्यांना अडचण आहे मी ते व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर देतो तुम्हाला, किंवा आताही देतो, तुम्ही म्हणसाल व्ह्यू वाढवण्यासाठी हा वाढत म्हणजे हा करते की काय, हा माझा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही मला कॉल करू शकता. नव्याण्णव साठ एक्केचाळीस एकोणवीस त्र्याऐंशी या नंबरवरती कॉल करा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी रिक्त जागांची संख्या जर समजा दहा हजारापेक्षा जास्त आली आणि ती शंभर टक्के येणार आहे, यामध्ये काही एक शंका नाही आहे. दहा हजारांपेक्षा जागा कशी जास्त येतील? जे विद्यार्थी झेड पीपासनं ज्युनियरला गेले, दोन हजार सव्वीस आणि दोन हजार एकोणतीसमध्ये रिटायर होणाऱ्या शिक्षकांची जागा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि दोन हजार एकोणवीसचं इलेक्शन समोर ठेवून दोन माफ करा दोन हजार एकोणतीसचं इलेक्शन समोर ठेवून निश्चितच सध्याचं जे विद्यमान गव्हर्नमेंट आहे त्यांनी शंभर टक्के शिक्षक भरतीला मान्यता दिलेली आहे. किती टक्के?
शंभर टक्के शिक्षक भरतीला. आणि मी तुम्हाला सांगतो, माननीय फडणवीस साहेबांचं किंवा माननीय शिंदे साहेबांचं धोरण हे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं आहे. म्हणूनच त्यांनी शिक्षक भरती घोटाळ्याची खूप सखोल चौकशी सुरू केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना मी तुम्हाला सांगतो की शिक्षक भरतीमध्ये जो घोटाळा झालेला होता त्याची सखोल चौकशी सुरू आहे. त्यामुळं शिक्षक भरतीमध्ये कुठल्याही पद्धतीने घोटाळा होईल असं मला वाटत नाही. शालार्थ आय डीचा जो प्रकरण होतं ते तुम्हाला माहिती किती गांभीर्याने घेतलेलं आहे. त्यामुळं बोगस शिक्षक हे आणखी कमी होणार आहेत. जिल्हा परिषदेमध्ये रिक्त जागा आहेत त्या शंभर टक्के भरल्या जाणार आहेत. त्यामुळं रिक्त जागांची संख्या ही दहा हजार नाही, त्याच्यापेक्षा जास्त येणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त येणार आहे. मग ज्या विद्यार्थ्यांचा जास्त स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम एक आहे की त्यांना मार्क जरी जास्त असले तरीसुद्धा त्यांचा सेकंड पेपर क्लिअर नाही आहे. ठीक आहे, B S C B Ed असतील, M S C B Ed असतील, आता आज दोन हजार बावीसच्या नंतर ते काय होतील, पास होतील. अनेक विद्यार्थी ह्यामध्ये जे तुम्हाला जास्त स्कोअरवाले दिसत आहेत, बघा मी फॅक्टनुसार सांगतो, ह्या जे तुम्हाला जास्त स्कोअरवाले विद्यार्थी दिसत आहेत ते मॅक्झिमम कुठले आहेत माहिती आहे का, फ्रेशर फ्रेशर त्यानंतर जस्ट बी एस सी वगैरे झालेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे त्यांचा स्कोअर जास्त आला. आता हे फ्रेशर असल्या कारणामुळं, जस्ट बी एड झालेलं असल्या कारणामुळं त्यांचा ना पेपर वन क्लिअर आहे ना पेपर टू क्लिअर आहे. ठीक आहे, त्यांना माहीत होतं टेट आली, त्याने टेटचा फॉर्म भरला, सी टी ई टी किंवा टी ई टी ते परीक्षा पास नाही आहेत. म्हणजे जरीही त्या ठिकाणी स्कोअर जास्त असला तरीसुद्धा त्यांचा टी ई टीचा पेपर क्लिअर नसल्या कारणामुळं ती कॉम्पिटिशन आणखी कमी होऊन जाते. आणि मी काल जो व्हिडिओ टाकलेला होता, जर तुम्ही बघितला असेल तर ठीक आहे, नाही बघितला असेल तरीसुद्धा ठीक आहे. कास्ट वाईज पुन्हा त्याच्यामध्ये बायफर्केशन पडतं, open, O B C, S C, S T, E W S, त्याच्यानंतर एस ई बी सी आणि एन टी आणि व्ही जे. ठीक आहे, त्याच्यामध्ये पुन्हा महिलांसाठी वेगळं आहे. एन टीमध्ये असेल तर एन टी डी आहे, एन टी सी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही विविध प्रवर्ग तुम्हाला प्रवर्ग तुम्हाला माहिती आहेत. व्ही जेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं बायफर्केशन आहे. आणखीन त्याच्यामध्ये पॅरलल रिझर्वेशन कुठलं येतं आपल्याला माहिती आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन, तर त्याच्यामध्ये दिव्यांग आहे, स्पोर्ट्स आहे, त्याच्यानंतर अंशकालीन आहे, भूक भूकंपग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहेत, बरोबर आहे का नाही, दिव्यांग आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो की जरीही तुमच्यासमोर हा आकडा दिसत असेल, अरे बापरे दहा हजार विद्यार्थी आहेत, सात हजार सहाशे विद्यार्थी आहेत, याचा तुम्हाला काही जास्त परिणाम पडणार नाही. मी रात्री जवळपास बारा साडेबारा वाजेपर्यंत फोन कॉल्स घेतलेले आहेत. आताही ज्यावेळेला मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तर तीन मिस कॉल येऊन गेलेले आहेत. हा माझा नंबर आहे, तुम्हाला काही वाटलं तर व्हॉट्सअपवरती मला तीन प्रकारची माहिती टाका. एक तुमचं नाव, दुसरं म्हणजे तुमचं एज्युकेशन, तिसरी तुमची कॅटेगरी. ठीक आहे, तुम्ही paper one paper two pass आहात का हे सुद्धा टाकलं तर मी तुम्हाला व्यवस्थित कट ऑफ सांगू शकतील. मग तुम्ही म्हणसाल सर तुम्ही कसं काय सांगाल, तर बघा आता ही जी शिक्षक भरती झालेली होती त्या ठिकाणी मुलाखतीच्या राऊंडमध्ये कुठल्याही डोनेशनवरती पैसे म्हणजे कुठल्याही संस्थेवरती डोनेशन न देता फक्त आणि फक्त मुलाखतीमधून माझी चार ठिकाणी निवड झालेली आहे आणि जिल्हा परिषदेला निवड झालेली आहे. त्यामुळं ज्यावेळेला माझी ऑफिशियली निवड झाली त्यानंतर मी शिक्षक भरतीवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. त्यापूर्वी मी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये फक्त मुलाखत कशी द्यावी या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं आधी सिलेक्शन झालेलं होतं त्यांचे व्हिडिओ टाकलेले होते, परंतु ऑफिशियल शिक्षक भरती संदर्भात टाकलेले नव्हते. आता मी ते टाकायला सुरुवात केली कारण की माझं ऑफिशियली सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं हे जे मी तुम्हाला सांगतोय यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की मागच्याही वेळेला एकशे साठच्या वर विद्यार्थी होते, दीडशेच्या वर विद्यार्थी होते, एकशे चाळीसच्या वर विद्यार्थी होते. माझा स्कोअर होता फक्त एकशे एकवीस. ठीक आहे. आणि माझं जे बी एड आहे तर ते इंग्लिशमधनं पूर्ण झालेलं होतं, त्यामुळं पहिल्याच राऊंडमध्ये मी त्या ठिकाणी लागलेलो होतो. तुम्हाला अद्याप देखील सांगतो की ज्या विद्यार्थ्यांचं डी एड आणि बी एड हे इंग्लिश माध्यमामधून झालेलं आहे त्यांचा कट ऑफ कमी लागेल, त्यांना निश्चितच चान्सेस हे जास्त असतील. ठीक आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जे माझं ऑब्झर्वेशन आहे की महिला उमेदवारांची संख्या खूप जास्त आहे पुरुषांपेक्षा. म्हणजे तुम्ही मेरिट लिस्ट चेक करा, बघा तुम्हाला प्रत्येक दुसरं किंवा तिसरं नाव हे एखाद्या महिलेचं दिसेल, एखाद्या स्त्रीचं दिसेल. त्याच्यामुळं ताईंनी, आमच्या सर्व ताईंनी खूप कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये खूप जास्त लागणार आहे. म्हणजे आपल्याला जसं वाटतं की महिलांचं त्याच्या ठिकाणी रिझर्वेशन असल्या कारणामुळे त्यांचा कट ऑफ येईल, कट ऑफ कमी येईल, परंतु महिलांची संख्या जर आपण पाहिली एकंदरीत मेरिट लिस्टमध्ये तर ती प्रचंड मोठ्या संख्येनं आहे. त्यामुळे ज्यावेळेला कास्ट वाईज लिस्ट एकदा पब्लिश होईल तर त्यावेळेला तुमचं स्वतःचं नंबर त्या पर्टिक्युलर लिस्टमध्ये कितव्या स्थानी आहे हे चेक करायला तुम्ही विसरू नका. आता बघा, दुसरं महत्त्वाचं मला एक सांगायचं ते म्हणजे कला क्रीडा शिक्षकांबद्दल, ए टी डीबद्दल. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण सविस्तर पुन्हा गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र ह्या संदर्भामधल्या शिक्षकांबद्दल करूयात. थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो हा. ठीक आहे. ज्यांना वाटत असेल आपल्या कामाचा नाही त्यांनी व्हिडिओ पाहणं बंद केला सुद्धा चालते. जर काही अडचण असेल तर या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. बघा, आता ए टी डीबद्दल आणि फिजिकल एज्युकेशनबद्दल आपण चर्चा करूयात. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ए टी डीमधला जो मला फोन आलेला आहे त्यामध्ये हायेस्ट एक मार्क आलेले आहेत आतापर्यंत नव्याण्णव. म्हणजे मला जो फोन आलेला आहे त्याच्यामध्ये की सर मला नव्याण्णव मार्क्स आहेत, माझं ए टी डीमध्ये होईल का? त्याच्यामुळे ए टी डीचा स्कोअर मी आधी सांगितलं होतं की कट ऑफ हा खूप जास्त लागणार नाही आहे. फिजिकल एज्युकेशनच्या संदर्भामध्ये जो फोन आलेला आहे मला त्याच्यामध्ये एकशे सतरा मार्क सध्या तरी हायेस्ट आहेत. ठीक आहे. आणि मला वाटतं त्यांची category S C B C आहे. ठीक आहे. आता बघा, जे विद्यार्थी फिजिकल एज्युकेशनमध्ये आहेत यांचा कट ऑफ मी तुम्हाला सांगतो सत्तर ते एकशे वीसच्या दरम्यान लागू शकतो माझ्या माहितीप्रमाणे. ए टी डीचा जो कट ऑफ आहे तर तो साठपर्यंत खाली येऊ शकतो, म्हणजे अकॉर्डिंग टू the category. मग ते एस सी बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, मग महिलांचं काय रिझर्वेशन असेल त्याच्यामध्ये एक्स आर्मी मन असेल तर आणखी बदलेल, हँडिकॅप असेल तर पुन्हा बदलेल, स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये असेल तर आणखी चेंज होईल. तर ते साधारणतः साठ ते एकशे दहाच्या दरम्यान येऊ शकतं असं मला वाटतं. ठीक आहे. म्हणजे ए टी डीमधले जे विद्यार्थी साठ आणि एकशे दहाच्या मध्ये आहेत त्यांना ते सेफमध्ये असतील असं मला तरी वाटतं. ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे फिजिकल एज्युकेशनमध्ये सत्तर ते एकशे वीस. आता ह्याच्या जर वर मार्क असतील असं मला वाटत नाही, कारण की फिजिकल एज्युकेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा थेट संबंध गणितासोबत येत नसतो. परंतु फिजिकल एज्युकेशनमध्ये असे काही विद्यार्थी आहेत की जे पोलीस भरतीची सराव ज्यांनी सुरुवातीला केलेला आहे, त्यामुळे त्यांचं ते जे ॲप्टिट्यूड आहे किंवा रिझनिंग आहे त्यांनी जर चांगल्या पद्धतीनं करून ठेवलेलं असेल तर मात्र मग हा कट ऑफ वाढू शकतो आणि त्यांची कमेंट अद्यापपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. परंतु मला असं वाटतं की त्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं इंग्लिशमध्ये डी एड आणि बी एड झालेलं आहे आपण त्यांच्याबद्दल आधीच माहिती बघितलेली आहे. आता आपण बघूयात सामाजिक शास्त्र आणि गणित विषयाच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचं B S C B Ed आहे आणि ज्यांचा सेकंड पेपर पास आहे, ठीक आहे, असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचं बी ए बी एड आहे, त्यांचा पेपर फर्स्टही पास नाही आहे, तर नसेलच समजा डी एड होऊन B A plus B Ed आहे, ठीक आहे, त्यांचा फर्स्ट पेपर पास नाही आहे, सेकंड पेपरसुद्धा पास नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांना कुठं संधी आहे? फक्त त्यांना फक्त नववी ते दहावीला संधी आहे. ज्यांचं B S C B Ed होऊन दुसरा पेपर पास आहे अशा विद्यार्थ्यांना सहावीपासून आठवीपर्यंत आणि नववी दहावीपर्यंत चान्स आहे. ज्या विद्यार्थ्यांचं M S C B Ed pass आहेत तर त्या विद्यार्थ्यांना जर समजा त्यांचा सेकंड पेपरसुद्धा पास असेल तर त्यांना सहावीपासनं बारावीपर्यंत संधी आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, M S C B Ed झालेल्या ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा एकशे तीसपेक्षा जास्त आहे, एकशे तीसपेक्षा जास्त आहे, ज्या विद्यार्थ्यांचा M S C B Ed झालेला आहे आणि स्कोअर हा एकशे तीसपेक्षा जास्त आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी ज्युनियर कॉलेजसाठीच प्रयत्न करावा, त्यातच त्यांचा सर्वाधिक फायदा आहे असं माझं ठाम मत आहे. कारण की जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की आपण डेमो चांगल्या पद्धतीनं देऊ शकतो, ठीक आहे, काय डेमो आणि मुलाखत जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी चांगल्या पद्धतीने येत असेल तर मी तुम्हाला सांगतो तुम्ही जिल्हा परिषदेच्या नादी लागू नका, म्हणजे जिल्हा परिषदेच्याच नादी लागा, कारण की त्या ठिकाणी डोनेशन घेतल्या जात नाही, त्या ठिकाणी तुम्हाला पैसे खर्च करावे लागत नाही. परंतु जर आपण पगाराचा विचार केला विद्यार्थी मित्रांनो, एकदा तेही सांगून देतो, कारण की अनेकांना असं वाटतं की जिल्हा परिषदेला फ्रीमध्ये होतं, तर जिल्हा परिषदेमध्ये फ्रीमध्ये होतं ही गोष्ट शंभर टक्के खरी जरी असली तरीसुद्धा जर समजा तुमचं डी एड झालेलं असेल तर तुम्हाला श्रेणी कुठली लागते, एस दहा. ठीक आहे, जर तुम्ही माध्यमिकला लागला समजा बी ए बी एडवरती किंवा मग बी एस सी बी एडवरती, ठीक आहे, तर तुम्हाला श्रेणी कुठली असते, पगार किती असतो तुम्हाला, एस चौदाचा स्केल असतो. परंतु तुमचं जर एम ए बी एड झालं असेल किंवा M S C B Ed झालं असेल आणि जर समजा तुमची नियुक्ती झाली कुठे ज्युनियर कॉलेजसाठी तर डायरेक्ट एस सोळामध्ये तुमची एंट्री आहे. एस दहामधला कार्यकर्ता जास्तीत जास्त एस चौदा एस पंधरापर्यंत जाईल. एस चौदामधला कार्यकर्ता जास्तीत जास्त मुख्याध्यापक झाला तर इथे दिसते की नाही तुम्हाला काय माहिती, एस वीसपर्यंत जाईल. ठीक आहे, परंतु इथे जर फक्त बारा वर्ष तुम्ही सर्व्हिस केली ज्युनियरला तर डायरेक्ट पहिल्या बारा वर्षामध्येच तुम्ही एस वीस कॅटेगरीमध्ये जाता. जर तुम्हाला असं वाटत असेल की आर्थिकदृष्ट्या अधिक संपन्न व्हायचं आहे, डोक्याला कमी हेडॅक पाहिजे, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सध्या जर आपण व्यवस्था पाहिली तर एक ते पाचमध्ये सर्वाधिक विद्यार्थी आहेत, सहावी ते आठवीला तिन्ही वर्ग एकाच वर्गामध्ये भरतात.
तुम्हाला माहिती असेल ही परिस्थिती. त्यामुळं जो कुठला तुम्ही निर्णय घेणार आहात तो फार विचारपूर्वक घ्यावा अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. ठीक आहे, म्हणजे नोकरी आहे आपल्याला एकदाच मिळणार आहे. आणि काही काही विद्यार्थी काय करतात, हे M S C B Ed झालेले किंवा ज्यांचा स्कोअर चांगला आहे ते मी खरं प्रामाणिकपणानं सांगतो, ह्यांच्यामुळं खूप विद्यार्थ्यांची जागा अटकलेली असते. हे काय करतात, त्यांचा स्कोअर जास्त असल्या कारणामुळं पहिले जिल्हा परिषदेला जॉईन करतात. ठीक आहे, मग जिल्हा परिषदेला जॉईन केल्याच्यानंतर ते सोडून देतात, ज्युनियर कॉलेजला लागतात. म्हणून पवित्र पोर्टलला सुद्धा विनंती आहे, माननीय आयुक्तांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही असे चार पाच टप्पे पाडू नका, एकाच टप्प्यामध्ये जे करायचं ते करा. एकाच टप्प्यामध्ये खाजगी संस्था असतील त्याही पहिल्याच टप्प्यामध्ये घ्या, जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील त्यासुद्धा पहिल्याच टप्प्यामध्ये घ्या. त्या जर पहिल्या टप्प्यामध्ये घेतल्या तरच सर्व विद्यार्थ्यांचा फायदा आहे, अन्यथा तेच तेच विद्यार्थी पुन्हा पुन्हा लागतात आणि त्याच्यामुळे मेरिट खाली येत नाही. पण जर ॲट ए टाईम जर जागा भरल्या तर मी तुम्हाला सांगतो नव्वद काय ऐंशी मार्कवाला पोरगासुद्धा लागू शकतो, त्याच्यामुळं त्याचा मार्ग मोकळा होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे ह्याही पंक्तीत बसायचं, ह्याही पंक्तीत बसायचं, ह्याही पंक्तीत बसायचं, अशा पद्धतीची व्यवस्था निश्चितच ज्यांचा स्कोअर जास्त आहे अशा विद्यार्थ्यांना भेटते. मग हा त्यांचा अधिकार आहे, त्यांना जास्त स्कोअर आहे. परंतु ह्यामुळं अनेक विद्यार्थी असे आहेत की कोणत्याही समजा कोणत्याही कारणामुळं त्यांचं नाही होऊ शकलं. अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी चांगला अभ्यास केला, खूप चांगला अभ्यास केला, पण त्यांना मार्क कमी पडले. असे विद्यार्थी की ज्यांनी कधीच अभ्यास केला नाही, अचानक परीक्षेला गेले, पहिल्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. त्यांना माहितीच नाही पेपरचा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे. ऑलरेडी यूट्यूबवरचे जे व्हिडिओ असतील किंवा जे पुस्तकं होते आत्तापर्यंतचे किंवा दोन हजार सतरा आणि बावीसमध्ये जे झालेल्या प्रश्नपत्रिका होत्या त्या त्यांनी वाचल्या आणि त्याचा अभ्यास केला, तेवढंच त्यांना माहिती आहे. परंतु जे विद्यार्थी नंतरच्या बॅचमध्ये होते त्या विद्यार्थ्यांचा फायदा झालेला आहे, कारण की आधीचे जे पेपर होत होते त्यांचं विश्लेषण यूट्यूब चॅनल्सवरती येत होतं. अनेक विद्यार्थी त्याच्याबद्दल सांगत होते की अशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत, तुम्ही हे प्रश्न करून जावा, हे थोडेसे कठीण येत आहेत. म्हणजे थोडाफार फायदा हा नंतरच्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांना झालेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीच्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा थोडासा कमी आलेला आहे. नॉर्मलायझेशन करताना व्यवस्थित झालेला आहे. अनेक विद्यार्थी भंपकपणा करतात, ते म्हणतात या परीक्षेमध्ये घोटाळा असेल. घोटाळा होत नाही रे बाबांनो, काळजी घ्या, म्हणजे काळजी करू नका, अजिबात घोटाळा होणार नाही. या संदर्भामध्ये जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स खुला आहे. नसल व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईब देखील करू नका, परंतु ही माहिती शंभर टक्के खरी आहे. हां, यामध्ये थोडेफार तफावत असू शकते ॲक्च्युअल पोझ कंडिशन आणि ह्यामध्ये मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे यामध्ये थोडा प्लस मायनस टेनचा पर्सेंटचा फरक असू शकतो, पण बाकी फार काही जास्त फरक पडणार नाही. हा माझा नंबर आहे, कधी जर वाटलं तुम्हाला तर फोन करा. रात्री बारा साडे बारा वाजेपर्यंत तुम्ही फोन लावले, मी सर्व मेसेज घेतले, व्हॉट्सअपवरती सुद्धा घेतले, जे सारखे सारखे प्रश्न आहेत. तर काही विद्यार्थी फोनवरती सुद्धा मेसेज करतात आणि मग कॉलसुद्धा करतात आणि कमेंटमध्ये सुद्धा करतात. तर एकाच विद्यार्थ्यांनी तीन ठिकाणी कमेंट न करता एकतर फोन करा, फोन केल्यापेक्षा व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर देईल, मला जेवढं माहिती आहे तेवढं. ठीक आहे, बाकी काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.